नाशिकमध्ये गोळीबाराचा थरार, टार्गेटवर बिल्डरचं घर, दोघांनी बंदूक काढली अन. या गोळीबाराच्या घटनेचा व्हिडिओ समोर आला असून सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. पोलीस CCTV कॅमेऱ्याच्या आधारे अज्ञात हल्लेखोरांचा शोध घेत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार नाशिकच्या दिंडोरी रस्त्यावर एका नामवंत बिल्डरचं घर आहे. शुक्रवारी पहाटे 4 वाजून 37 मिनिटांनी त्यांच्या घरावर अज्ञातांनी गोळीबार आणि दगडफेक केली आहे. गोळीबारानंतर दोन्ही आरोपी घटनास्थळावरून पळून गेले. मात्र भल्या पहाटे अशा प्रकारे गोळीबार केल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. या गोळीबाराचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झालाय. मिळालेल्या माहितीनुसार नाशिकच्या दिंडोरी रस्त्यावर एका नामवंत बिल्डरचं घर आहे. शुक्रवारी पहाटे 4 वाजून 37 मिनिटांनी त्यांच्या घरावर अज्ञातांनी गोळीबार आणि दगडफेक केली आहे. गोळीबारानंतर दोन्ही आरोपी घटनास्थळावरून पळून गेले. मात्र भल्या पहाटे अशा प्रकारे गोळीबार केल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. लोकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या गोळीबाराचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. व्हायरल व्हिडिओ दोन तरुण शुक्रवारी पहाटे 4 वाजून 37 मिनिटांनी बिल्डर राहत असलेल्या परिसरात आले. दोघांनी आपली ओळख लपविण्यासाठी तोंडाला कपडा बांधला होता. दरम्यान एकाने बंदूक काढून बिल्डरच्या घराच्या दिशेनं गोळीबार केला, तर दुसऱ्या हल्लेखोराने दगडफेक केली. गोळीबार गेल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून पळून गेले. S9TV न्यूजसाठी नाशिक प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.